नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे पाववडे. हा पाववडा नाशिकमध्ये न प्रसिद्ध आहे. नाशिकमध्ये हा पाववडे खूप प्रसिद्ध आहे. याला उलटा वडापाव असं म्हणतात. नाशिकमध्ये हा पा ना हा वडापाव नाशिकमध्ये पुण्यामध्येच मिळतो. चला तर बनवूया वडापाव. बनवण्यासाठी मी बेसन घेतलं, चिमूटभर खायचा सोड्या, ओवा आणि पाणी टाकून याचं मस्त असं बॅटर बनवून घ्यायचं. खूप छान बनतात हे व पाववडे. याला उलटा पाव, पाववडा पण म्हणतात. खूप एक खाल्ला की पोट भरल्यावानी होतं आणि खूप छान होतात हे तयार. आपण हे वडेपाव रोज बनवून, एकदा बनवले की रोज बनवून खासाल, इतके छान होतात हे वडेपाव. आपल्याला रोज रोज पोळी भाजी खाऊन कंटाळा आला असेल, खूप सोपं बनवायला पण सोपं आहे आणि खायला खूप टेस्टी लागतात. हे बघा, मी बॅटर मस्त असं बनवून घेतलं बनवून घेतलं. हिरव्या मिरच्या मी मधातून कापून घेतल्या. ह्या मिरच्या पावड्यासोबत खायला खूप एक नंबर लागतात. मिरच्या मस्त अशा भाजून घ्यायच्या तेलामध्ये, थोडंसं मीठ टाकायचं, याला दोन मिनटं असं झाकून ठेवायचं. अशा मस्त अशा कुरकुरीत अशा ह्या मिरच्या अशा भाजून घ्यायच्या. मिरची आणि एका हातामध्ये वडापाव, वडापाव मिरचीला खूप चव येते या मिरचीने वडापावला. मी बेकरीमधून ताजे पाव घेतले. बेकरीमध्ये ताजे पावच आणायचे, शिळे पावाची तेवढी छान टेस्ट नाही येत. अशा ताज्या पावाची टे टेस्ट खूप छान लागते ही. मी मस्त असे पाव आणले. कढईमध्ये तेल ठेवलं तापण्यासाठी. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर बेसन पिठामध्ये हा वडापाव असा भिजून घ्यायचा आणि तेलामध्ये सोडायचा. तेलामध्ये मस्त असा खरपूस लाल असा हे वडा भाजून घ्यायचा. लाल रंग येईपर्यंत असे वडापाव भाजून घ्यायचे. चवीला खूप छान लागतात हे वडेपाव. असे सर्व वडेपाव मी तळून घेतले. सकाळच्या नाश्त्याला पण तुम्ही हे वडापाव बनवून याचा आनंद घेऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.